सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. काम करता करता आलो बाजार न्यायला. इथं आलो लाकडीला मॉलमध्ये. चला म्हणलं किराणा तर न्यावं लागतोय ना घरात बाजार. आता हे गेले पालखीला, नाही ते असले तरी माझे मीच नेते. ते म्हणतात जा तुझी तू जाऊन तुला जे लागतं ते घेऊन ये. त्याच्यामुळं आमचं आम्ही जातो. इथं सगळंच मिळतंय असं. लय लांब जाण्यापेक्षा इथं जवळची जवळ मी आणि अश्विनी आपलं जाऊन दोघी जणी घेऊन येतो. दोघी चालू आहे. चला म्हणलं एक व्हिडिओ काढाव. अश्विनी घेते बाजार, माझा घेतलाय तेल डबा, ते सगळं लागतं ना. तेल डबा नेल्यावरती मग मला 2 महिने जातो एक डबा. हे असं जायचं हे घेऊन ट्रॉली. सगळ्यांना माहिती आहे मॉलमध्ये कसं असतं ते.
गरम बी होतंय लय.
अश्विनी झालं का? अश्विनीला तेल पुडा घ्यायचा होता है ना? उठून हे कर की खाली बसूनच बरं.
बसली जरा.
बसली जरा. सकाळ दोन भाजीतलं गवत काढत होतो, तुम्ही तर बघितलं. आमच्या अश्विनीला कसलं काम असतं. काय करते, पाठवते का?
काय नाही.
ना चल की बरं आता.
वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला.
हा हा, thank you thank you. Birthday रात्रीच झालाय.
रात्री झाला होय?
बड्डे माझा कालच होता.
आयो. आम्हाला कालच्या टाइमच मिळाला नाही मोबाईल.
असू द्या असू द्या, मोबाईल मध्ये कालच्या नाही की.
काय काय कामच नाही. ही झालं की साफसफाई करायची आता भरायचं कॅन्सल काय लावले आता.
का?
साफसफाई करायला लावली. भरायला इतकं उरकत नाही आणि साफसफाई मग खराब व्हायला लागलं सगळं सामान.
हा हा
सगळं उचलून पुसून घ्यावं लागतं.
हा.
इतका लय टाइम लागतोय भरायला, म्हणजे दोघं तिघं एकदम बसू आणि भरू.
हा मग काय तर.
साफसफाई करत नाही.
नाही धूळ पण बसती नाही तर रस्ता आहे समोर.
नाही.
ते काचा तू काय दिसा नाही, सगळं डोळ्यावरती येतंय चेहरा सगळं आहे. फॅन ही वगैरे चालू आहे सगळं. तर म्हटलं आलोय म्हणल्यानंतर ना असं
व्हिडिओ काढलाय का?
मस्त हा डाळ हे छान बाजार मिळतो बरं का इथं असा मस्त. जे आपल्याला लागतं खेडेगावात तेवढ्या प्रकारचं तर असतं सगळं आहे असं. म्हणून म्हणलं छान असं बाजार कसं हे घेऊन घासणी हे कसले करी पावडरची मिरची सुपल्या हे सगळं गाणी ते सगळं असं मिळतं. गाणी हा का असल्या गाणी मला ना त्या बुकणीच्या पुढ्या मिळतात. परिवार मोठा चहा पावडर आहे बघा 500 रुपयाचा, त्या ह्याच्यावर मिळतं असं पुढे. तर बाय सगळ्यांना, शुभ दुपार. कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी कमेंट करून छान.